सांगोल्यात मोठा ट्विस्ट, शहाजी बापूंचं टेन्शन वाढलं. विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी लवकरच सुरू होणार आहे. लोकसभा निवडणुकातल्या जिव्हारी लागलेल्या पराभवानंतर हेवेदावे, आरोप प्रत्यारोपांनी महायुतीत फार काही आलबेल सुरू आहे असं नाही. पण याही परिस्थितीत भाजप, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या तिन्ही पक्षांचे प्रमुख नेते मंडळी विधानसभा निवडणुकीला महायुती म्हणूनच सामोरे जाणार असल्याचा दावा करत आहेत. सोलापूर जिल्ह्यातील बहुचर्चित सांगोला मतदारसंघातही मोठा ट्विस्ट समोर आलाय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यानं आमदार आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते शहाजीबापू पाटील यांची धडधड वाढवली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कार्यकर्ता संवाद नुकतीच बैठक पार पडली. या बैठकीत माजी आमदार दीपक साळुंखे पाटील यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याविषयी मोठे संकेत दिले आहेत. ते सध्या महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात आहेत. सांगोल्यात सध्या शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहे. शहाजीबापू पाटलांनी दोन हजार एकोणीसला विधानसभा निवडणूक लढवली आणि जिंकली आहे. त्यामुळे अजित पवार गटाच्या साळुंखे यांनी प्रत्यक्ष विधानसभा निवडणूक लढवणार असल्याची घोषणा केली नसली तरी त्यांनी ते शर्यतीत असणार असल्याचं अप्रत्यक्ष संकेत दिले आहेत. जे कार्यकर्त्यांच्या मनात तेच माझ्याही मनात असं म्हणत त्यांनी कार्यकर्त्यांना कामाला लागा असे आदेश दिले. यापुढील काळात कार्यकर्त्यांना मी कोणताही आदेश देणार नाही, तर कार्यकर्ते जी भूमिका ठरवतील तो निर्णय घेणार आहे असं स्पष्ट करत एक प्रकारे विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचे संकेत दिले. त्यामुळे शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान आमदार शहाजीबापू पाटलांचं टेन्शन वाढलंय.